बाई, काय प्रकार!
काका ते काका ते किती जाऊन राहतील?
अरे भाऊ, तू एका दोन्ही वाघ
चढ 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 ए, चढ.
अरे भुसलं, अरे मेला हा, पायडेला आला हा, चढायला हा. ए खाल उतरा, उतरा, उतरा खाल.
काय
अरे पोराहो, नाही वाघ, मी तुम्हाला फसवला. तुम्हाला अंदाज दाखवला का राहिला का असा सांगायचा, ससा राहिला का वाघ सांगायचा का पला नाही त्याचे करता तुम्ही खाल उतरा, उतरा खाल, उतरा, उतरा खाल, उतरा, उतरा, उतरा.
अरे काय रे काका, मग घाबरवलास का?
चला इकडे या, इकडे या पटापट. ये उतरा, उतर रे,
ए उतरा रे.
उतर, उतर. ए चला पायडेल, चला.
चला चला चला.
हे चला रे पोरा पटापट.
काय रे अंदाजा काका, काय पॅन का काय येईल?
हो रे. ए खुसूर खुसूर काय दोन नंबरच्या गोठी, चला पटापट. पायडेल या, पायडेल या.
अरे काका काय नाही, चला चला.
माझा अंदाज आहे बटारे आहे होती तसंच हवा पोरा, पटापट या. चला इथून पायडी घ्या, पायडी घ्या, चला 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 या. ए तू तिथे थांब रे, कोपऱ्याला शेवटचा तिथे थांब, तिथे थांब, थांब तिकडं.
हा. हा. बटारा कधी पोहला तर दिसेना.
बटाऱ्या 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 तिथंच हवा ना, आणि मी यो इकडे जाऊ शिकून देतो.
ए होता वडरे पहिला. ए नमे भाऊ पाहतो, ए बटारे आला रे.
अरे त्या पोरा आहे बटाऱ्या काढल्या. अरे त्या पोरा हो आला आला बटाऱ्या आला आला. हे बटाऱ्या गेला रे वाघरत, ए वाघरत गेला वाघरत.
ए बटारे गेला. ए वाघ वाघरात गेला वाघ.
ए बटाऱ्या तो तू तिकडे गेला, नाम्या काका कुठं गेला?
बटारा गेला. आ तो भुसलो झोपेला आहे.
अरे भुसलं तू मर भुसलं. यो नाम्या काका यो इकडं. पोरा हो इकडे या, याचे मी देतो दोन्ही. अरे मर भुसलं, यो नाम्यान आपला ससा पण घालवला गेला.
सस्सा घालवला तर घालवला झोपून काय सांगतोस?
सगळा झोपून आता वाघरत ठेवला तर यो झोपून मर भुसलं त्या
त्या मांगर पण फाडला.
नाम्या. ए नाम्या भाऊ, नाम्या भाऊ, नाम्या भाऊ, ए नाम्या भाऊ, ससा गेला. अरे वाघर पासून गेला ना ससा, तू काय करीस?
अरे पोरा, अरे पोरा माझ्या पोटात काय तर गेला. तो काय पोरा आहे? आम तुला दिसत नाही काय?
त्या अंदाजाचा अंदाज घालवलास नाम्या भाऊ, त्या सगळं घालवलास. आता पोरा मला काय सांगशील? अंदाजा काकाशी मागून आलो आणि ससा पण नाही धरला, त्या घालवला. सोनीकडे गेला तो
अरे पोरा माझ्या पोटात काय तरी गेला. आज बटाऱ्याच गेला.
बटाऱ्याच गेला रे नाम्या भाऊ. या तू हे काय केलास? ओढा वाघूर मांडला तर त्या घालवलास.
आमचा भरोसा घालवला.
तर मित्रांनो आम्ही बटाऱ्या काढला तर या नाम्या नाम्या भावामुळं बटाऱ्या पण आमचा गेला. आणि आता काय नाम्या भाऊन घालवला झोपून. असं तुम्ही मित्रांनो कधीच असाल तर असं तुम्ही कर्जाच नको. नाम्या भाऊन आम्ही वाघूर मांडेल ना त्यातून बटाऱ्या घालवला. तर मित्रांनो हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करून ठेवा.
आणि कॉमेंट करायला विसरू नका.
हा हे तर खरं आहे, पण यो नाम्या भाऊ आणि अंदाजा काका आणि हे सदला आमचं कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि बघा पुढचा व्हिडिओ असाच याच्यापेक्षा जास्त कॉमेडी व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर मित्रांनो आमच्या चॅनलला सपोर्ट करा.
प्रेम तुझेवरी आहे माझा खरी, तुझा समजून माल घेना.